धाब्यावर दारू पिणे पडले महागात, दोन हॉटेल चालकांसह चार मद्यपींविरुद्ध गुन्हा दाखल. माननीय न्यायालयाने ठोठावला पासष्ट हजारांचा दंड. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांनी सोलापूर शहर व पंढरपूर तालुका परिसरातील धाब्यांवर टाकलेल्या धाडीत माननीय न्यायालयाने दोन हॉटेल चालकांसह चार मद्यपी ग्राहकांना पासष्ट हजार रुपयाचा दंड ठोठावला. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने निरीक्षक सुनील कदम यांनी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याणनगर येथील हॉटेल स्वर्ग या धाब्यांवर छापा टाकला असता अंबादास सिद्धराम म्हेत्रे वय अडोतीस वर्ष हा दोन मद्यपी ग्राहक नामे केतन मिलिंद शिर्के वय तीस वर्ष व मनोज श्रीहरी ढगे वय अडोतीस वर्ष यांना दारू पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असल्याचे आढळून आल्याने सर्व आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याच्या कलम अडुसष्ट व चौऱ्याऐंशी अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. सर्व आरोपींना मंगळवारी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दारूबंदी न्यायालय श्रीमती ए एस बिराजदार यांच्या समक्ष हजर केले असता धाबा मालकाला पंचवीस हजार रुपये दंड व मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आला. एका अन्य कारवाईत पंढरपूर निरीक्षक पंकज कुंभार यांनी त्यांचे पथकासह मंगळवारी अठरा जून दुपारच्या सुमारास रोपळे बुद्रुक गावाच्या हद्दीतील हॉटेल संस्कार या धाब्यावर छापा टाकला असता धाबा चालक सत्यवीर श्याम बिहारी वय वर्ष चाळीस, मद्यपी ग्राहक नामे सोमनाथ वसंत गुंड वय वर्ष तेहतीस, पिंटू कुमार वय वर्ष पस्तीस यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत विभागाने एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या दोन बाटल्या व काचेचे ग्लास असा एकूण तीनशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंढरपूर श्रीमती एस ए साळुंके यांच्या न्यायालयात हजर केले असता धाबा चालकाला पंचवीस हजार रुपये दंड व दोन्ही आरोपींना अनुक्रमे पाच हजार व चार हजारांचा दंड ठोठावण्यात आला असता दोन्ही गुन्ह्यातील आरोपींनी एकूण पासष्ट हजाराची रक्कम मेसर्स न्यायालयात जमा केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक सुनील कदम, पंकज कुंभार, दुय्यम निरीक्षक श्रद्धा गडदे, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंडे, जवान नंदकुमार वेळापुरे, अण्णा करचे, अशोक माळी, विजयकुमार शेळके, प्रकाश सावंत, वाहनचालक दीपक वाघमारे व रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभरातील ढाबा हॉटेलच्या अचानकपणे तपासण्या करण्यात येत आहेत. ढाब्यावर दारू विक्री करणे तसेच त्या ठिकाणी बसून दारू पिणे कायद्याने गुन्हा आहे. अवैधरित्या दारूची विक्री करणाऱ्यावर धाब्यांवर विभागाचे लक्ष राहणार असून कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध यापुढेही अशाच प्रकारे कडक कारवाया केल्या जातील. नितीन धार्मिक, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, सोलापूर.
उत्पादन शुल्क विभागाने शनिवारी उत्तर सोलापूर तालुक्यातील कल्याण नगर येथील हॉटेल स्वर्ग या धाब्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणी धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक करण्यात आली. तिन्ही आरोपींना आज माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, दारूबंदी न्यायालय यांच्या समक्ष हजर केले असता धाबा चालकास पं पंचवीस हजार रुपये व ग्राहकांना प्रत्येकी तीन हजार रुपये दंड ठोठावण्यात आला. एका अन्य कारवाईत निरीक्षक पंढरपूर यांच्या पथकाने रोपडे बुद्रुक गावाच्या हद्दीतील हॉटेल संस्कार या ठिकाणी छापा टाकून धाबा चालक व दोन मद्यपी ग्राहकांना अटक केली. मान्य न्यायालयासमक्ष त्यांना हजर केले असता धाबा चालकाला पंचवीस हजार रुपये दंड व मद्यपी.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.